आता लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये बंद होऊ शकतात. होय मित्रांनो, जर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळत असतील तर त्या ठिकाणी आधार ई के वाय सी केली नाही तर हे मिळणारं अनुदान जे आहे ते बंद होऊ शकतं. हे अनुदान जर तुम्हाला नियमित मिळवायचं असेल, रेग्युलर मिळवायचं असेल तर तुम्हाला आधार ई के वाय सी करणं गरजेचं आहे. आणि या संदर्भातील जो शासन निर्णय आहे तो काल म्हणजेच दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर निर्गमित करण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा आहे की ज्या महिला यापुढे आधार ई के वाय सी करतील त्यांनाच नियमित पंधराशे रुपयाचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे, नसता हा हप्ता बंद होऊ शकतो. दरवर्षी जून महिन्याच्या नंतर दोन महिन्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला आधार ई के वाय सी करायची आहे. चालू वर्षात जर विचार केला तर आता आजच्या डेटपासून म्हणजेच कालच्या डेटपासून दोन महिन्याच्या आतमध्ये जर आधार ई के वाय सी केली तरच तुम्हाला हे पंधराशे रुपये मिळतील, अन्यथा तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे बंद होऊ शकतात. परंतु घाबरण्याचं मात्र या ठिकाणी काहीच कारण नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की आधार ई के वाय सी कशी केली जाते, कोणत्या वेबसाईटवरती केली जाते, याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक अपात्र लाभार्थ्यांनी अनेकदा हे लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयाचा लाभ घेतलेला आहे. या संदर्भातील अनेक बातम्या आपण वाचलेल्या आहेत. आता या गैरप्रकाराला आळा घालण्यासाठी शासनाकडून आधार ई के वाय सी करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील जी आर काल म्हणजेच अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर त्या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. म्हणजेच आता यापुढं सरळ सरळ सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास ज्या महिलांना पंधराशे रुपये मिळतात त्या महिलांना ते कंटिन्यू ठेवायचे असतील तर तुम्हाला दरवर्षी जून महिन्यानंतर दोन महिन्याच्या आतमध्ये तुमची ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. चालू आर्थिक वर्षाचा जर विचार केला तर कालच्या डेटपासून दोन महिन्याच्या आत ज्या महिलांना पंधराशे रुपये मिळतात त्यांनी त्यांची ई के वाय सी करणं बंधनकारक आहे, नसता यापुढं त्यांना कोणतेही पैसे मिळणार नाहीत. या संदर्भातील हा शासन निर्णय तुम्ही बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरला जर अजून थोडं खाली स्क्रोल केलं तर या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्याची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला लाभ हस्तांतरासाठी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर लाभार्थी रक्कम जी आहे ती लाभार्थीच्या बँक खात्यावर जमा करण्यात येते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार, आर्थिक आणि इतर अनुदान लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण अधिनियमन एकशे सोळा अधिनियमन दोन हजार सोळाच्या कलम सातमधील तरतुदीच्या अनुषंगाने दिनांक एक आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार प्रमाणीकरण करेल असे नमूद केलेले आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे ekyc करायचे आहे. लक्षात घ्या, दरवर्षी जून महिन्यामध्ये महिला व बाल विकास विभागाची यू I D आयने नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekycच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर ekycची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekycच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekycच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देणे देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या H T T P S colon double slash Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेब पोर्टलवर सदर सदरची ekycची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तुम्हाला ekyc कुठं करायची आहे तर या ठिकाणी एक वेब ॲड्रेस दिलेला आहे. या वेब ॲड्रेसवर या ठिकाणी ekyc करायचे आहे. आता सध्या तरी या ठिकाणी ऑप्शन नाही, परंतु लवकरच या ठिकाणी ऑप्शन येईल. त्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला ekyc करता येणार आहे. तर या वेबसाईटवर जाऊन ekyc कशी करायची या संदर्भातील सविस्तर गाईड, सविस्तर सूचना या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. आता याच जी आरमध्ये परिशिष्ट अ मध्ये या संदर्भातील एक फ्लो चार्ट दिलेला आहे की ekyc कशी करायची त्या संदर्भात संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे असं काही घाबरून जाण्याचं कारण नाही की बाबा आता आमचे पैसे बंद होतील, ekyc कुठं करावी. ekycच्या नावाखाली अनेक जण तुमची लुबाडणूक करण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. म्हणजे हे काही अवघड नाही, त्या वेबसाईटवरती जायचं आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीनं तुमची ekyc करायची या संदर्भात एक फ्लो चार्ट जो आहे तो याच जी आरच्या शेवटच्या पानावरती दिलेला आहे. तो आपण देखील या तो देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. पेजला थोडं खाली स्क्रोल करा. हे बघा, आता ही आधार ekyc कशी करायची जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये नियमित मिळत राहतील. तर लाभार्थ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे H T T P S colon double slash Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्यानंतर ekyc बॅनरवर क्लिक करायचं, एक बॅनर त्या ठिकाणी दिसेल ekycचं, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ekyc form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेत कोड म्हणजेच कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी या बटनावरती त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. एक चौकट दिसेल, ज्याप्रमाणे आपण आधार ओ टी पी करतो किंवा ज्या ते आधार व्हेरिफिकेशन करतो, पडताळणी करतो, तर त्या पद्धतीनं त्या ठिकाणी ekyc करणं गरजेचं आहे.
त्यानंतर आपले eKYC याआधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. जर तुमची eKYC झाली असेल तर होय, eKYC आधीच पूर्ण झालेली आहे असा संदेश त्या ठिकाणी त्याच वेबसाईटवरती दिसेल. किंवा जर झाली नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. समजा तुमची eKYC झाली नाही तर त्या ठिकाणी लाभार्थ्याच्या आधार लिंक्ड मोबाईलवर एक ओ टी पी पाठवला जाईल आणि तो ओ टी पी दिलेल्या चौकटीमध्ये टाकून त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. नंतर eKYC पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक त्या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्यानंतर पडताळणी संकेत म्हणजेच कॅप्चा कोड त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि आधार प्राणी आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर पती किंवा वडील यांच्या आधार लिंक्ड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी त्या ठिकाणी दिसत असलेल्या चौकटीमध्ये टाकून सबमिट या बटनावरती लाभार्थ्याला क्लिक करायचं आहे. यानंतर लाभार्थ्याने जात प्रवर्ग निवडायचा आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी किंवा उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत, या संदर्भातील हा पर्याय होय किंवा नाही निवडायचा आहे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, या ठिकाणी देखील त्या पर्यायावरती होय या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. नंतर चेक बॉक्स दिसेल, त्या ठिकाणी चेक करायचा आहे आणि सबमिट करून हा अर्ज सादर करायचा आहे. मग सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल आणि त्यानंतर तुमची eKYC पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने पंधराशे रुपये तुम्हाला मासिक वेतन हवं असेल तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं महिन्याला पंधराशे रुपये वेतन तुम्हाला हवं असेल तर त्या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला आधारची eKYC करणं गरजेचे आहे. नसता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला मिळत असलेले पंधराशे रुपये त्या ठिकाणी रद्द होऊ शकतात, कोणतेही पैसे तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर जेव्हा या ऑप्शन सुरू होईल त्यानंतर लगेच तुमची eKYC करून घ्या. धन्यवाद.